था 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 बोड़े। चला रोल अहिल्याबाई होळकर ह्या आपल्या सगळ्यांसाठी एक आदर्श माता म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो आणि आज आम्ही त्यांना अभिवादन करायला वंदन करायला आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळेच एकत्र आलेलो आहोत त्यांची एक एक खूप मोठा आदर्श आमच्या सगळ्यांसमोर आहे आणि त्यांना वंदन करतो आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने विनम्रपणे आजच्या त्यांचा हा जयंती आहे त्याला सगळ्यांना विनंती करतो आहे की त्यांनी ज्या पद्धतीने एक आदर्श महिला म्हणून ज्या ताकदीने त्या लढल्या एका खूप लहान वयात त्यांच्यावर खूप मोठा प्रसंग झाला तरी त्या कधी वाकल्या नाहीत आणि पूर्ण ताकीने आदर्श महिला लढाऊ महिला म्हणून त्यांनी जे या देशाला मग मा जिजाऊ असेल अहिल्याबाई आणि आपल्या सगळ्यांना प्रिय अशा अनेक कर्तृत्वान महिला ज्या देशात होऊन गेल्या त्यापैकी अहिल्याबाई आपल्यासाठी एक आदर्श माता आहे ही विनम्रपणे आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना अभिवादन हिंजवडी मधल्या ज्या आय टी कंपन्या आहेत त्या आता इतर राज्यात जाणार आहे अशी माहिती आहे खरं तर ही हिंजवडी जे क्षेत्र आहे ते पवार साहेबांनी उभं केलेलं होतं पण वाहतूक कोंडी असेल किंवा अन्य कारण असतील यामुळे आता हे प्रकल्प आणि ज्या कंपन्या आहेत त्या बाहेर जात आहेत सत्ताधाऱ्यांचं हे अपयश असं वाटतं अर्थातच महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारचं आणखीन एक अपयश कारण फॉक्सकॉनची कंपनी पुणे जिल्ह्यातून दे गेली अनेक इन्व्हेस्टमेंट्स राज्यातून दुसऱ्या राज्यात जात आहेत आणि हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क जे आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी म्हणून त्यांनी सुरू केलं फेज वन फेज टू फेज थ्री त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग टॅक्स प्लॅनिंग त्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येने देशातून लोक इथे इन्व्हेस्टमेंट करायला आले आणि आज तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे गेले अनेक वर्ष इथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल पाण्याचे प्रश्न असतील याच्यासाठी दर आठवड्याला मी स्वतः एक मीटिंग्स घेतलेल्या आहेत अनेक पालकमंत्र्यांबरोबर चर्चा केली आहे इंडस्ट्री सेक्रेटरीबरोबर चर्चा केली आहे एम आय डी सी सी चर्चा केली आहे आणि याच्यातून मार्ग काढण्यासाठी सगळ्यांनीच मिळून खूप प्रयत्न केले पण सरकार हे सिरियस नाही आहे ते सातत्याने फक्त घरफोडा आईस म्हणजे इन्कम टॅक्स सी बी आय ई डी याच्यात इतकी व्यस्त आहे की बेरोजगारी भ्रष्टाचार आणि महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे तुम्ही सगळेच आणि आपल्या पुण्यामध्ये द ड्रग माफिया आणि होणारी खून मी म्हणेन त्यांना हे सगळं जे चाललेलं आहे हे पूर्णपणे महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे कारण का त्यांना घरं फोडा आणि पक्ष फोडा आणि पन्नास खोके एकदम ओके याच्या बाहेर काही राहिलेलंच नाही आहे दुर्दैव आहे एवढा मोठा दुष्काळ आणि पाण्याची परिस्थिती गंभीर महाराष्ट्रात आहे आणि मी डिसेंबरपरून माझ्या सगळ्या इन्स्टा आपण ट्विटरचे थ्रेड्स का कांद्याचा विषय असेल दुष्काळाचा विषय असेल महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्याबद्दल मी सातत्याने बोलत आलेले आहे आणि हे ट्रिपल इंजिनच्या सरकारने काहीही केलेलं नाही रोज नवनवीन खुलासे होत आहेत अनेकांची नाव येत आहेत कनेक्शन सगळे जोडले जातात काय काय सांगतो माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींचं जे मी स्टेटमेंट तुमच्या चॅनलवर पाहिलं की त्या ते कुणालाही सोडणार नाहीत आणि पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला सांगतील की ह्याच्या एक कोणी सगळं केलं त्याच्यामुळे माझी देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे या राज्याच्या गृहमंत्री म्हणून की त्यांनी आम्हाला जे काही खरं असेल हे सांगावं आणि पोलीस ज्या पद्धतीने रोज वेगळ्या वेगळे प्रेस कॉन्फरन्सेस घेतात वेगळी वेगळी माहिती आहेत म्हणजे प्र महाराष्ट्र सरकारचं प्रत्येक डिपार्टमेंट काहीतरी वेगळं सांगते त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींनी पारदर्शकपणे जे खरं आहे हे राज्याला आणि देशाला सांगितलं पाहिजे या सगळ्या करा अशी मागणी अंजली होती त्यानंतर दादा म्हणाले की मी नार्कोटिक्स करायला तयार आहे पण मी जर नार्कोटिक्स केली तर नंतर या बाईंनी बोलायचं नाही आता त्यालाही ता चॅलेंज दिले की प्रश्न मी काढून देते दे म्हणतात दे अंजली दोमाणे असं मला असं वाटतं मला असं वाटतं त्या दोघांचा तो अंतर्गत प्रश्न आहे त्यांना काही असाइनमेंट दिले असं वाटतं का इलेक्शन झाले दादांचं रोल असं काही दिसतंय का भविष्यात भाजपला दादरची गरज उरली नाही म्हणून हे सगळं ऑपरेशन सुरू हा प्रश्न तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारायला लागेल मी कसं त्याचं दुसऱ्याकडे कर्नाटकचं जे कांदा निर्यात कर जो होता तो रद्द करण्यात आलेला आहे पण महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के आहे तो अजूनही सुरू आहे कुठल्यांतरी जी घोषणा केंद्र सरकारने मी होती मधली घोषणा खोटी होती त्याच्यात काहीच नव्हतं कुठे त्याच्यातून कुठल्या कांद्याच्या शेतकऱ्याला दिलासा मिळालेला त्याच्यामुळे कर्नाटकात जी घोषणा झाली तशी देशात व्हावी आणि ह्याची मागणी मी कांद्याचा प्रश्न गंभीर होणार आहे हे पार्लमेंटमध्ये पियुष गोयलांना हा प्रश्न आठ ते दहा म्हणजे दुष्काळ आणि कांद्याचा प्रश्न ह्याच्याबद्दल मी जवळपास ऑक्टोबर मागचं म्हणजे दोन हजार तेवीसपासून बोलते आज आपण जून महिना उद्या सुरू होणार आणि सगळे प्रश्न आम्ही मांडलेले आहेत हे होणार आहे हे सांगितलं होतं आणि अतिशय असंवेदनशील सरकार असल्यामुळे काय अशा सरकारकडून अपेक्षा करणार आपण ससूनच्या डॉक्टरांचं देखील समावेश असल्याचं समोर आलेलं आहे कशा पद्धतीने बघता कारण याआधी देखील ललित पाटील प्रकरणात ससूनचे डॉक्टर तसेच देखील समोर ससून हॉस्पिटल एक राज्यातलं उत्तम हॉस्पिटल आहे अनेक दशक खूप चांगल्या डॉक्टर्स परिचारिका तिथले वॉर्ड बॉय यांनी अतिशय उत्तम काम केले कोविडमध्ये उत्तम याच टीमनी काम केलेलं आहे त्यामुळे दोन तीन घटना ज्या चुकीच्या झाल्या आणि त्या हॉस्पिटलमुळे नाही झाला प्रशासनाच्या ऑर्डरमुळे झाल्या त्याची नोंद सगळ्यांनी घेतली पाहिजे एखाद्या संस्थेचं नाव जर खराब होत असेल तर त्याला जबाबदार ती संस्था नाही आहे ससूनमध्ये ससूनच्या केसमध्ये मी डॉक्टर तिथल्या सगळ्या टीमच्या बाजूने एवढ्यासाठीच उभी राहीन कारण का राजकीय इंटरफिअरन्स त्याच्यामुळे या घटना होत्या आणि त्याच्यामुळे त्याची पारदर्शकपणे त्याचा एक व्हाईट पेपर हा सरकारनी आणि माझी देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे कारण का ते स्वतः पुण्यात येऊन म्हणाले की आम्ही सोडणार नाही तर देवेंद्रजी आम्ही न्याय मागतो ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरण जे आहे त्याच्यात अनेक सिस्टीम या सगळ्या जन्म बाहेर आल्या की मग पालिकेचे रुफ टॉपवर आणि पब्ज कारवाई असेल पोलीस प्रशासन असेल एकंदरीतच सिस्टीमचं हे फेल्युअर वाटत नाही अर्थातच अहो तुम्ही तुमच्याच सगळ्या चॅनेलवर ते ड्रग्सचे व्हिडिओज दाखवले व प्रशासन काय करताय तेव्हाही देवेंद्रजी पुण्यात आले होते आणि तेव्हा मी त्यांना विनंती केली होती की राजकीय मतभेद बाजूला ठेवू तुम्ही जर ड्रग्जच्या विरोधात काम करणार असेल सरकार ता पूर्ण तुमच्यावर उभं राहू राजकीय मतभेद ड्रग्ज साठी पण पुढे काय झालं ते प्रकरण संपलं ड्रग्ज पुण्यात रोजच मिळतात असं चॅनल्स म्हणतात मला फारशी या विषयाची माहिती नाही पण जे वर्तमानपत्र आणि चॅनल्सवर वर येतं आणि व्हिडिओज दिसतात त्याच्यामुळे ड्रग्ज वाढलेले आहेत इटेन केसमध्ये पूर्णपणे प्रशासन पुण्याचं याच्यावर प्रश्नचिन्ह फक्त आपण नाही देशात ह्याची चर्चा होते आणि दोन लोक ज्यांचा काहीही संबंध नाही निष्पाप ज्या पद्धतीने त्यांचा खून आणि त्यांची हत्या झाली आहे अतिशय दुर्दैवी आहे आणि सरकारने याच्यात गलिच्छ राजकारण बाजूला ठेवून या दोन युवकांना आणि युवतीला न्याय दिलाच पाहिजे संस्कृती कुठली असली तरी प्रशासनाचं काहीतरी कंट्रोल असला पाहिजे ना त्याच्यावर प्रशासन जबाबदार गेला नको या गोष्टींची नियम कायदे पार्लमेंट किंवा असेंब्ली मध्ये कशासाठी होतात त्याची अंमलबजावणी होण्यासाठी आणि त्याची जर अंमलबजावणी होणार नसतील तर जे आज सत्तेमध्ये आहेत ते काय करतायत विकासासाठी सगळे सत्तेत एकत्र आले आहेत मग कुणाचा नक्की विकास होतोय याचं उत्तर सरकारने दिला पाहिजे आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महात्मा गांधींवर जे वक्तव्य केलं ते तुम्ही नक्की ऐकलं असेल की गांधींना आधी कोण ओळखत नव्हतं की हा आणि एक मुव्ही आली आणि त्यानंतर महात्मा गांधींना सगळी ओळखलं देशाची पवार साहेबांकडे पुन्हा येण्याची <laughs> <श्रीक्तिय। laughs> चर्चा आहे भुजबळ साहेब नाराज आहेत माझ्या कानावर काय नाही असं म्हणाले की सत्तर ते ऐंशी जागा विधानसभेचा घ्या दादा ह्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायचं नाही त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय कसं सांगणार त्यांनी काय त्यांचं काय जाताना ठरलं असेल विधानसभेला किती सीट देणार लोकसभेला हे आम्हाला कसं माहिती असेल मी तर काय नेगोसिएशन मध्ये नव्हते काही मुद्दा असा चार तारखेनंतर बरेचसे बदल होऊ शकतात निकालानंतर जर चर्चा अशा की साहेब आणि दादा पुन्हा एकत्र येतील मग काही आमदार नेमकं काय होऊ शकतील मला कसं माहिती असेल एकदा रिझल्ट तर येऊ द्या एकतर

एम एस पी एक तीन दिवसापूर्वी एक डेटा आला आपण वाचला नसेल तर मी पाठवते आपल्याला पण त्याच्यात नऊशे मला वाटतं पंच्याहत्तर का ऐंशी अशा स्कीम्स आहेत केंद्र सरकारच्या त्याच्यात पन्नास टक्क्याहून कमी फंडिंग दिलेलं आहे किंवा काहीमध्ये दिलेलंच नाही किंवा फक्त नामकरण केले तो सगळा डेटा एका पत्रकारांनी आणि एक टँकनी पूर्णपणे ॲनालिसिस केलेला आहे थर्ड पार्टी ऑडिटे ज्या गोष्टी पार्लमेंटमध्ये आम्ही पाच वर्ष सातत्याने म्हणतोय की हे जुमलेबाद सरकार आहे ज्या डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम म्हणजे दुप्पट करू आम्ही इन्कम त्यांचं ते झालेलं नाही आहे आणि हा डेटा दाखवतोय ना त्याच्यामुळे तो थ्रेड मी तुम्हालाही पाठवीन आम्ही आम्ही अनेक मै वर्ष हे पार्लमेंटमध्ये बोलत आलोय आज ती चर्चा आज समाजात होते हे मला समाधान वाटते की लोकांची जी फसवाफुसवी होते याच्याबद्दल समाजात ही चांगली चर्चा होते किंवा कांदा किंवा कुठलंही जे असेल तुम्हाला आठवत असेल की गहू आपल्याकडे सरप्लस आहे हे केंद्र सरकार होते मग त्याचं नक्की काय झालं मग एकीकडे तुम्ही म्हणता तुमच्याकडे सरप्लस झालेलं आहे मग तो सरप्लस गहू गेला कुठे त्याचा पण हिशोब द्यायला लागेल ना सोनिया दुहान यांनी सोनिया दुहान यांनी तुमच्यावरती आरोप केले अनेक की मी सुप्रिया सुळेंमुळे पक्ष सोडत आहे अनेक लोकांनी तुमच्यामुळे पक्ष सोडले मी साहेबांसोबत राहील पण पक्षात राहणार नाही कारण केवळ तुमचा त्रास होतो ठीक आहे ना असे लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे जाहीरपणे तुमच्या स्टेटमेंट करतात पक्ष सिस्टम म्हणून काय कारवाई होणार की नाही तिथला तो हक बनताय बच्चो मला असं त्यांनी काल प्रेस घेऊन माफी मागितलेली आहे त्यामुळे एखाद्या माणसाने जर एकछूक केली आणि त्याची माफी मागितली असेल तर मला वाटतं मराठी संस्कृतीत तेव्हा आपण त्याच्यावर पडदा टाकतो केलेलं काल बातमी पाहिजे ही अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे मी त्याचा जाहीर निषेध करते आणि हेच तर मी महाराष्ट्र सरकारला विचारते पुणे शहर आणि जिल्ह्यात चाललंय तरी काय इटेन रन पुणे जिल्हा त्यानंतर ड्रग्जचा व्हिडिओ पुणे जिल्हा आता एका मुलीला वेल्ल्यामध्ये ज्या पद्धतीने जे सीटी घेऊन मारण्याचा प्रयत्न केला हे सगळं आपल्या पुण्यामध्ये आणि माझी म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालही ट्विटच्याद्वारे एक पत्र लिहिलेलं आहे की पुणे हे एक अतिशय सुसंस्कृत शहर आहे फक्त महाराष्ट्र राज्यात नाही देशात नाही परदेशातून मुलं पुण्यात शिकायला येतात कारण का सगळ्यांना वाटतं की हे शिक्षणाचं माहेर घर आहे पण ज्या पद्धतीने पुण्याची बदनामी गेला काई जाले लिये ही गेल्या काही महिन्यात झालेली आहे ही अतिशय दुर्दैवी आहे मग ड्रग्ज असू दे हिंचवडीमध्ये इन्व्हेस्टमेंट असू दे हिट अँड रन केस असू दे आपल्या पुण्याच्यावर प्रशासनाचं राज्याचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे या सातत्याने घटना होत आहेत कुणाला त्या वर्दीची प्रशासनाची भीती पण राहिली नाही अकाउंटेबिलिटी नाही त्यांना असं वाटतं की खोके दिले आपली काम की आपली कामं होतात असंच एकूण ज्या काही घटना झाल्या त्याच्यावरनं न एक एकदम दुर्दैव आहे की तुमच्या माझ्या पुण्याला आज त्याचा जो एक वेगळी ओळख मान सन्मानाची जागा देशामध्ये नाही राज्य जगामध्ये होती त्याचा इमेजसाठी आपण सगळ्यांनी म्हणून काहीतरी केलं पाहिजे मोदी सरकार हद्दपार होईल शक्यता नाकारता येत नाही कारण का जे नंबर्स येत आहेत म्हणजे मी सगळ्या एक्झिट पोल्स आता उद्याच सुरू होतील त्याच्यातून क्लॅरिटी पण दोन एक्स्ट्रीम लाइन्स आहेत एकीकडे प्रशांत किशोर तीनशे वीस म्हणत आहेत आणि योगेंद्र यादव दोनशे वीस म्हणत आहेत त्याच्यामुळे शंभर सीटचं अंतर आहे तू भाजपची घेतले नसेल कसे ओढ आता देना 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 आता जे चार चार समाधा योजना सांगण्यासाठी सव्वीस कोटी रुपयांचा खर्च राज्य सरकारने काही भेटलं नाही जाहिरातींचा खर्च आहे राज्य सरकारचा पण हे झुमलेबाज आहेतच ना सरकार जाहिरातीवर स्वतःच्या पब्लिसिटीवर दुष्काळाला हे जर पैसे दिले असतील किंवा समाजाला ते पैसे दिले असतील तर कदाचित त्याचा जास्त उपयोग झाला असता आणि धनगर मराठा लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेले दहा वर्ष केंद्र सरकार आहे त्यांचं गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सगळी सरकार आहेत पण या कुठल्याही आरक्षणाबद्दल काहीही निर्णय या ट्रिपल इंजिनच्या ना या सरकारने घेतल्या ना केंद्राच्या सरकारनंतर मी खरं सांगू मी दुष्काळाच्या कामामध्ये आणि हे हिट अँड रन आणि पुण्यामध्ये ज्या सातत्याने चुकीच्या घटना होत आहेत ह्या प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या आहेत त्यामुळे दुष्काळ आणि पुण्यामध्ये हे जे वातावरण आहे हे शांत करून पुण्याची आण बाण आणि शान परत कशी आणता येईल याच्या मागे आम्ही लागलेलो ला हो। आहोत आणि त्याचबरोबर दुष्काळाबद्दल तुम्हालाच आठवत असेल की कि मी किती महिने दुष्काळ पडणार आहे सांगत होते आता तुम्ही बघताय सगळीकडे राज्यामध्ये पाण्याची कमतरता झाली काही राज्य उत्पादन शुल्क एक मोठा विभाग आहे झाल्यानंतर सगळे लोक जागे होत आहेत मोठा टर्नओव्हर या विभागाकडनं सरकारला मिळत असतो फक्त एकतीस डिसेंबरच्या कारवाई करूनच हे लोक सगळ्या रेव्हेन्यू दाखवतात मात्र इतर वेळेला यांनी कारवाई अपेक्षित आहे का नाही अहो प्रशासन कशासाठी आहे प्रशासन फक्त कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी नसतं विकास विकास म्हणजे काय कॉन्ट्रॅक्ट देणे नाही विकास म्हणजे समाजाचा विकास आणि प्रशासन प्रशासन विसरूनच गेलं हे सरकार हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार नाही देवेंद्र फडणवीस यांना विचारलं पश्चिम महाराष्ट्र निकालाबद्दल काय असेल आणि मला बाकीचं माहिती नाही पण बारामतीत ना सुनेत्रा वहिनी येतील असं त्यांचा दावा आहे ठीक आहे ना अहो लोकशाही आहे प्रत्येकाला आग्रह आहे ना प्रत्येकाला वाटतं आपला प्रत्येक कॅन्डिडेट जिंकावा आम्ही अकरा सीट लढतोय आम्हालाही वाटतं अकरा च्या अकरा निवडून येऊ त्याच्यात गय काय तुमचं प्रेडिक्शन काय राज्यात माझं प्रेडिक्शन असं आहे की आता चार तारखेला सगळं कळेल पण त्याआधी दोन महत्वाच्या घटना महाराष्ट्रात होत आहेत एक तर दुष्काळाची परिस्थिती आणि पाण्याची अडचण हा खूप मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या समोर आव्हान म्हणून आहे इन्व्हेस्टमेंट्स महाराष्ट्रातून आपल्या मुलांचा हातचा रोजगार हा दुसऱ्या राज्यांमध्ये चाललं आहे हे दोन अतिशय गंभीर विषय आणि पारदर्शकपणे पुण्यामधल्या झालेली जी घटना आहे त्याच्यातून बोध घेऊन राज्यामध्ये ही पूर्ण ट्रॅफिकचा हा जो प्रश्न आहे कारण का नागपूरलाच तशी घटना घडली आणि बाकीच्या राज्यातून काही घटना कानावर येत आहेत त्यामुळे ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि प्रशासनाचा जरा भीती आदरोतोक भीती ही नवीन पिढीला असलीच पाहिजे आम्हाची नाही खडक असला धरणातून पाणी सोडावं यासाठी दत्ता मामा वडील यांनी आजी पत्र लिहिलेलं आहे मात्र त्यावर निर्णय झालेला नाही आणि त्यामुळे आज सिंगापूरमध्ये ही जी कृती समिती आहे ती सुद्धा असतात हे पाण्याचा प्रश्न बारामती लोकसभा मतदारसंघात आठवड्याला मी ट्विट करते गेले सहा महिने मी स्वतः प्रशासनाची भेटही घेतलेली आहे कारण काय हा प्रश्न एवढा गंभीर होणार आहे हे आम्हाला दिसत होतं आम्ही एक्सपर्ट काही तज्ञ नाही पण आम्ही लोकांबरोबर रोज उठतो बसतो अनेक मी गेले सहा महिने महाराष्ट्र सरकारला सांगते की बारामती लोकसभा मतदारसंघ अनेक जिल्हे कोरडे पडणार आहेत आतापासून नियोजन करा सरकार इतका व्यस्त असतं घरं आणि पक्ष फोडण्यात की त्यांना या प्रश्नांसाठी वेळच की आमदार रवींद्र दंगेकरांवर कारवाई करू कल्याणी नगरचा अपघात झाल्यापासून दंगेकरांनी हा विषय लावून धरलाय सरकार धमक्या द्यायला लागलं आणि दंगेकर ही खरं बोलताय खरं बोलणाऱ्या माणसाला अशी जर दडपशाही राज्यात सुरू झाली ते दुर्दैव आहे ह्याच्यासाठीच आम्ही या सरकारच्या विरोधात लढतोय कारण का आम्ही लोकशाही पद्धतीने काम करणारे लोक आहोत आणि असे जर धमक्या वगैरे देणार दे असतील ते दुर्दैव आहे आणि मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हती कारण का ते खूप एक सुसंस्कृत नेता आहे निकालानंतर चार जून बरेचसे फेरबदल होते शिंदे गट आणि आजी गट जरी तिकडे गेले असतील बहुतांचे आमदार तिकडे

थँक्यू यार हिंदी कारण